स्वर्गीय सखाराम ज्ञानू पाटील यांच्या स्मरणार्थ. पाचवा क्रमांक आहे 5000 रुपये महेश देवळेकर वाळवा यांच्याकडून. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 3000 रुपये न्यू नामदेव दादा सर्व्हिस सेंटर वाळवा, संभाजी सखाराम माळी यांच्याकडून. क्रमांक 7, 8, 9, 10 उत्तेजनार्थ 2000 रुपये राहुलदादा महाडिक सामाजिक संस्था यांच्याकडून. सर्व मानाचे सन्मान चिन्ह मानाचे झेंडे प्राध्यापक श्री चंद्रकांत जयकर गावडे यांच्याकडून. सर्व पाहुण्यांचं स्वागत शाल श्रीफळ मानाचे झेंडे श्री प्राध्यापक सारंग शिवाजी कदम वाळवा यांच्याकडून. या सर्व दातारांचं या ठिकाणी राहुलदादा महाडिक सामाजिक संस्था वाळवा यांच्याकडून सहर्ष स्वागत आणि लाख लाख धन्यवाद. पगामिटी पाटील, दीपक हरवडे, सचिन दडगे, अवधूत जामदार, वर्षाताई शिंदे, फिरोज वराळकर, सारंग कदम, ज्योतिराम जामदार, सचिन पाटील, धनंजय भिसे, राहुल माने हे अत्यंत चोखपणे या ठिकाणी आपली पंचाची जबाबदारी डोळ्यात तेल घालून या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसते आहे. वारंवार होड्यांच्या बाबतीत ज्या सूचना येतील त्या सूचना आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. आता खऱ्या अर्थानं रंगत यायला लागलेली आहे या स्पर्धेमध्ये.
संपलं ना? इथं आलं की संपलं.
आणि समोर आपण पात्रात पाहताय, 5 नंबरची फीत घेऊन त्या होड्या 6 नंबरच्या फीतकडे मार्गक्रमण करत आहेत. आणि 6 नंबरची फीत घेतली की अंतिम निशाणाकडे म्हणजे अंतिम फितीकडे येणार आहेत. 5 दिसतंय समोर पात्रामध्ये, 5 नंबरची फीत घेऊन खालच्या बाजूला आता 6 नंबरची फीत आहे, त्या 6 नंबरच्या फीतकडे जाईल आणि त्याच्यामध्ये दिसतंय आपल्याला पात्रात.
खाली वाटतं बाहेर.
6 नंबरच्या फितीकडे आपल्याला दिसतंय की तरुण मराठा बोट क्लब अ आघाडी कायम ठेवून 6 नंबरच्या फितीकडे वळलेले आहेत. आणि 6 नंबरवरून अंतिम फेरीकडे म्हणजे अंतिम निशाण जे आहे, अंतिम फीत जी आहे 7 नंबरची, ती समोर आपल्या इथेच प्रेक्षकांच्या समोर आहे घाटाकडे. तर 1 नंबरवर जे आहे आघाडी राखून तरुण मराठा बोट क्लब अ, त्याचे कप्तान आहेत गणेश आवटी. 2 नंबरला आपल्याला दिसतंय की मगाशी आपण जाताना बघितलेलं होतं की 2 नंबर जी आहे डिग्रज बोट क्लब आणि समरोही घासून बोटी होत्या त्या.
मान्यवरांचं आगमन या ठिकाणी मंचावरती होत आहे. काही क्षणातच या स्पर्धेचा निकाल जाहीर होईल. आपण स्पर्धेकडे लक्ष द्यायचं आहे सर्वांनी. होड्यांची भव्य दिव्य स्पर्धा.
धनाजी.
यासनी आतच म्हणा, आतच जाऊ दे.
आणि आपण पात्रात बघताय की 6 नंबरची फीत घेऊन अंतिम 7 नंबरच्या फीतकडे इथे फिनिशकडे बोट येत आहे. अंतिम अंतिम फेरीकडे म्हणजे अंतिम क्षण इथं जवळच आलेला आहे. 7 नंबरची फीत इथं समोरच आहे पब्लिकमध्ये. इथं समोर जो कट्टा दिसतोय तिथंच निशाण घेऊन उभे आहेत. 6 नंबरची फीत घेऊन बोटी अंतिम फेरी मध्ये आता टर्न घेत आहेत. 6 नंबरची फीत घेऊन अंतिम क्षणाकडे पोपटीमध्ये आहे की न्यू शानदार बोट क्लब समडोळी निसार मुजावर.
आपणा सर्वांच्या उदंड प्रतिसादानं संपन्न होत चाललेली भव्य होडीच्या शर्यती क्रमांक 1, 2 पार पडलेला आहे. या स्पर्धेचा शेवट होत आलेला आहे. या स्पर्धेचा शेवट होत आलेला आहे. आपला 1 नंबरची होडी या ठिकाणी कडेला आलेली आहे. आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं अभिनंदन करायचं आहे.
हो, बक्षीस वितरणाच्या आधी बोलायची 2 मिनिटं.
या ठिकाणी सन्माननीय गौरवभाऊ नायकवडी यांना मी विनंती करतोय, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय गौरवभाऊ नायकवडी, जिल्हा समन्वयक, सांगली जिल्हा शिवसेना शिंदेगट.
आताच का?
माननीय राहुल दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वाळवा या ठिकाणी पहिल्यांदाच बोट आणि होडी स्पर्धा होत्या. पहिल्यांदाच होत असल्यामुळं आपल्या भागातून चांगला प्रतिसाद, जास्त संख्या महिलांची उपस्थित आहे. सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला आमचे नेते खासदार धैर्यशील दादा माने, त्याचबरोबर समीतदादा कदम, राहुल दादा, सम्राट बाबा सगळेच ह्या ठिकाणी उपस्थित राहिली. खऱ्या अर्थानं दादा, आपण वाळवा हे तालुक्याचं गाव असल्यामुळं, प्रत्येक आता सत्ता आपली सगळ्यांची असल्यामुळं आम्ही विकासाची कामं मोठ्या पद्धतीनं ह्या ठिकाणी दिलेले आहेत आणि बोटिंग क्लब ह्या ठिकाणी वाळव्याच्या ठिकाणी मंजूर व्हावं यासाठी आपला प्रयत्न असावा. कारण बोटी आज बघितलं तर ह्या ठिकाणी बोटिंग क्लब जर चाललं तर तरुण मुलांना ह्या ठिकाणी स्पर्धा घेण्यासाठी आणि नवीन खेळाडू तयार होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर राहुल दादा, म्हणजे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की खासदारांच्या प्रयत्नानं आणि दादांच्या मुळेच, कारण दादांना दोन वेळेला चिखलातनं बोटीतनं आम्ही नेलं तिथपर्यंत शिरगावला, त्यामुळं तो पूल मंजूर झाला आणि तो पूल वाळवा शिरगाव हा पूल फक्त दादांच्या प्रयत्नामुळे मंजूर झाला. आणि दुसरं, आज नदीला पाणी, पद्मभूषण नागनाथ अण्णांनी ह्या ठिकाणी बंधारा, आमच्या सगळ्या ह्या गावांनी करच भरायचा नाही शासनाला म्हणून आंदोलन मोठं केलं आणि त्यावेळेला तो बंधारा झाला. त्यामुळं नदीला सुद्धा हे जे पाणी दिसतंय ते त्यामुळं आज दिसतंय. खऱ्या अर्थानं दादा, आपला सर्वांचंच या ठिकाणी लक्ष असतं आणि इथून पुढल्या काळात सुद्धा असंच असावं. आज दादांचे, राहुल दादांचे, सम्राट बाबांचे आणि आमचे एकदमच जवळचे कौटुंबिक पहिल्यापासूनचे संबंध आहेत. सम्राट बाबा मगाच्यानं जेवणाचं जे बोलतात, म्हणजे ज्यावेळी राहुल दादा आम्ही सरळ मार्गी माणसं आहे, बाबा मात्र जरा तुम्ही नानासाहेबांच्या आणि ज्यावेळेला होचेला त्यावेळी आम्ही नक्की निश्चितपणे सर्वांनाच परत आणि एकदा मांसाहाराचं जेवणाचं आमंत्रण लवकरात लवकर तुमच्या तारखेनं देतो. हा, सर्वांना. आणि बागडी सरांनी आज जो कार्यक्रम घेतला, खरंच बागडी सरांचा अतिशय हुशार, बौद्धिक आणि खरंच चांगला माणूस आहे की त्यांनी ह्या ठिकाणी ह्या आयडिया काढल्या. म्हणजे 4-5 वर्षापूर्वी सर्व ह्यांना माहित आहे की आपण या ठिकाणी करायचं ठरलं, पाणी उतरलं, पण बागडी सरांनी हा निर्णय जो चांगला घेतला आणि सर्व आपल्या लोकांना बघायला संधी दिली, त्याबद्दल तुमचं बागडी सर अभिनंदन. आणि हा, हो, नक्की नक्की. आणि खऱ्या अर्थानं समिताला तुम्ही पहिल्यांदाच ह्या ठिकाणी आलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. दुसरं काय?
असेच आमच्या पाठीशी सर्वजण उभे राहा आणि या वाळव्याचा विकास होऊ दे, असा आशावाद गौरव नायकवडी यांनी व्यक्त केला. त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. यानंतर माननीय श्री समित कदम साहेब 2 मिनिटाच्या मनोगतासाठी.
आज या राहुल दादांच्या वाढदिवसानिमित्त, कितवा हा काय मी सांगणार नाही, त्यांच्या आमच्या सगळ्यांपेक्षा लहान असणारे आमचे राहुल दादा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, जे सम्राट बाबा त्यांच्यापेक्षा लहान आहेत, पण तिथं बाकीच्या.